Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विद्यार्थ्याला बेदम मारहाण, जेवणात किडे दाखवल्याचा राग मनात ठेवून शाळेच्या संस्थापकाचा अमानुष प्रकार, तिघांवर गुन्हा दाखल. अलकुड एस फाटा मोहन माळी इंटरनॅशनल पब्लिक स्कूलमधील विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना काल गुरुवारी उघडकीस आली. शाळेतील जेवणामध्ये किडे व अळ्या आढळल्याची माहिती विद्यार्थ्यांनी शिक्षक व इतरांना दाखवून दिल्यानंतर संस्थेची बदनामी होत असल्याच्या रागातून शाळेचे संस्थापक मोहन माळी यांनी एका विद्यार्थ्याला भिंतीवर आपटून, कपाटावर फेकून त्याच्या तोंडावर आणि नाकावर बेदम मारहाण केली. या मारहाणीमुळे विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर गंभीर दुखापत होऊन तो रक्तबंबाळ झाला. या अमानुष प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आज दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी शाळेचे संस्थापक मोहन माळी तसेच आलिशा पटेल आणि अश्विनी, पूर्ण नाव अद्याप समोर आलं नाही, या तिघांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना फी भरायला भाग पाडणे तसेच जेवणाच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष केल्याच्या तक्रारी आधीपासूनच पालकांकडून येत होत्या. यानंतर मारहाणीच्या घटनेमुळे शाळेतील व्यवस्थापनावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे.